श्री स्वामी समर्थ. Sanatani Kutumb मध्ये मी तुमचे मनःपूर्वक स्वागत करते. घरातले कलह, भांडणे आणि टोचून बोलणे यामुळे तुम्ही त्रस्त आहात का? घरात सुखशांती नाही, त्यामुळे तुमच्या मनाला रोज वेदना होतात का? आजचा हा व्हिडिओ तुमच्या कुटुंबासाठी स्वामींच्या कृपेचा सर्वात मोठा आशीर्वाद ठरणार आहे. आज आपण साक्षात श्री स्वामी समर्थांनी दिलेल्या तारक मंत्राच्या मदतीने घरातील नकारात्मकता आणि सततचे वाद कायमचे कसे थांबवायचे हे सखोलपणे शिकणार आहोत. हा उपाय केवळ जप नाही, तर तुमच्या कौटुंबिक जीवनात प्रेम, विश्वास आणि आनंद निर्माण करणारा मांगल्य प्रयोग आहे. घरातील कलहाचे ३ सखोल मूळ कारणे. अहंकाराचा संघर्ष, इगो कॉन्फ्लिक्ट. घरात मी मोठा, मी कमावतो, माझेच बरोबर हा विचार वादाला जन्म देतो. हा अहंकार प्रज्ञाचक्षू, सेल्फ ऑब्सेस्ड बनवतो. वास्तू दोष आणि दिशा. ज्या घरात ईशान्य कोपऱ्यात उत्तर पूर्व घाण असते किंवा दक्षिण पश्चिम नैऋत्य भागात जास्त गोंधळ असतो, तिथे कलह वाढतो. ईशान्य कोपऱ्यात सकारात्मक ऊर्जा अडकते. नकारात्मक ऊर्जेचा संचार, थमसिक एनर्जी, जुने वाद, दुसऱ्याची दृष्ट किंवा घरातील एखाद्या व्यक्तीचे नकारात्मक बोलणे यामुळे घरात एक जड ऊर्जा तयार होते. तारक मंत्राची कंपनात्मक भूमिका, व्हायब्रेशनल सायन्स. ब्रेन कॉर्टेक्स आणि शांतता. तारक मंत्राचा लयबद्ध जप केल्याने मेंदूतील प्रीफ्रंटल कॉर्टेक्स शांत होतो. हा भागच क्रोध, चिंता आणि आवेगावर नियंत्रण ठेवतो. व्हायब्रेशनल शील्ड. मंत्राच्या कंपनांमध्ये घरात साठलेली नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची आणि सकारात्मक सात्विक ऊर्जेत रूपांतरित करण्याची प्रचंड शक्ती आहे. एकाग्रतेचा प्रभाव. हा मंत्र कुटुंबातील सदस्यांच्या अहंकाराला शांत करून त्यांच्या मनात प्रेम आणि क्षमा करण्याची भावना निर्माण करतो. घरात शांती हवी असेल तर स्वामींनी सांगितलेल्या या 5 सोप्या पण शक्तिशाली उपायांचे पालन करा. प्रयोग 1. सामूहिक नाम आणि अखंड ज्योतविधी, कौटुंबिक बंधनासाठी. गुरुकिल्ली. घरात शक्य असल्यास रोज संध्याकाळी, प्रदोष काळात किंवा निदान गुरुवारी तरी सर्वांनी एकत्र बसून तारक मंत्राचा फक्त 10 मिनिटे जप करा. अखंड ज्योत जप करताना स्वामींच्या फोटोसमोर तुपाचा एक दिवा, अखंड ज्योत लावा. या ज्योतीतून निघणारी ऊर्जा घरात प्रेम आणि एकोपा निर्माण करते. परिणाम, जेव्हा कुटुंबातील सदस्य एकत्र नाम घेतात तेव्हा त्यांच्या आत्मिक ऊर्जा एकमेकांशी जोडल्या जातात.
यामुळे मतभेद आपोआप शांत होतात. प्रयोग 2. स्वयंपाकघरातील अन्नपूर्णेचा आणि जलपात्र विधी. जलपात्र प्रयोग. रोज रात्री बेडरूममध्ये किंवा घरात जिथे वाद जास्त होतात, एका काचेच्या भांड्यात पाणी भरून ठेवा. हे पाणी ठेवताना त्यावर तारक मंत्राचा 11 वेळा जप करा. रहस्य: हे पाणी रात्रभर घरात साचलेली नकारात्मक ऊर्जा शोषून घेते. स्वयंपाकघरातील नियम. स्वयंपाक करताना, विशेषतः पिठाचा डबा उघडण्यापूर्वी आणि पाणी भरण्यापूर्वी, मनात 3 वेळा तारक मंत्राचा जप करा. यामुळे अन्न मंत्रसिद्ध होते आणि खाणाऱ्या व्यक्तीचे मन शांत राहते. प्रयोग 3. मुख्य दारावरील सुरक्षा कवचविधी. समस्या: बाहेरून येणारी नकारात्मक ऊर्जा, दृष्ट किंवा वाईट विचार मुख्य दारातून घरात प्रवेश करते. विधी: एका लाल रंगाच्या कापडात खडे मीठ आणि 5 लवंगा बांधून त्याची एक लहानशी पोटली बनवा. ही पोटली घराच्या मुख्य दाराच्या आतल्या बाजूला लटकवा आणि ती ठेवताना तारक मंत्राचा 21 वेळा जप करा. दर महिन्याला ही पोटली बदला. प्रयोग 4. घरात मंत्राचे कंपने निर्माण करणे, मोबाईल टेक्निक. आधुनिक उपाय: शक्य नसल्यास घरात दिवसभर शांत आवाजात, लो व्हॉल्यूम, तारक मंत्राचे ऑडिओ रेकॉर्डिंग किंवा स्वामींचे भजन लावा. फायदा: यामुळे घरात सकारात्मक कंपने सतत निर्माण होतात, जी वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करतात. प्रयोग 5. क्षमा आणि अहंकार विसर्जन विधी. आध्यात्मिक गरज: झोपण्यापूर्वी सर्वात महत्त्वाची गोष्ट करा. दिवसाभरात ज्याच्याशी वाद झाला असेल त्याला मनातून क्षमा करा. जप: क्षमा करताना 5 वेळा तारक मंत्राचा जप करा आणि म्हणा, हे स्वामी, तू या व्यक्तीला सुखी ठेव. यामुळे तुमचा अहंकार शांत होतो. कौटुंबिक शांततेसाठी 2 मानसिक आणि गुरुतत्वज्ञान नियम. स्वामींची कृपा आणि घरात शांतता हवी असेल तर नामस्मरणसोबत या 2 मानसिक नियमांचे पालन करा. नियम 1. गुरूंचे प्रतिनिधित्व करणे, ॲक्टिंग ॲज स्वामीज रिप्रेझेंटेटिव्ह. गूढ सत्य: तुम्ही स्वामींचे भक्त आहात. याचा अर्थ तुम्ही स्वामींचे घरात प्रतिनिधित्व, रिप्रेझेंटेटिव्ह करत आहात. वर्तन: जेव्हा घरात वाद होईल तेव्हा तुम्ही स्वामींच्या जागी असता तर काय केले असते? शांत राहून, प्रेमाने वागून की चिडून? कृती: वाद घालणाऱ्या व्यक्तीच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करा आणि मनात फक्त स्वामींचे नाम सुरू ठेवा.
हा नियम पाळल्यास स्वामी तुमची ढाल बनतात. नियम 2, सत्वगुण आणि आहारशुद्धी, डाएट अँड सत्वगुणा. आहारशुद्धी. घरात शांतता हवी असेल तर घरात तामसी, थमसिक आहार, उदा. मांसाहार, जास्त तिखट, शिळे अन्न कमी करा. सात्विक आहार वाढवा. फायदा, जसा आहार तसा विचार. सात्विक आहारामुळे मन शांत आणि विचार सकारात्मक राहतात, ज्यामुळे आपोआप कलह कमी होतो. निष्कर्ष, तारक मंत्र हे केवळ तुमच्यासाठी नाही, तर संपूर्ण कुटुंबासाठी स्वामींनी दिलेले संरक्षण कवच आहे. आवाहन, आजपासून घरातली नकारात्मकता, भांडणे आणि कलह थांबवण्यासाठी सामूहिक नामस्मरण सुरू करा आणि मी सांगितलेल्या 5 उपायांचे पालन करा. तुमच्या घरात लवकरच आनंदाचा स्वामीनिवास तयार होईल. श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ तुम्हाला प्रेरणा देत असेल तर लाईक करा, Sanatani Kutumb चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा शांततेचा संदेश इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा. शुभ दिवस.